तर माझ्या प्रिय बंधुभगिनींनो, आपण एखादा पिक्चर बघत असताना ना तेथे डिस्क्लेमर येतो. तर माझ्या प्रवचनाची सुरुवात करायच्या अगोदरही मला डिस्क्लेमर द्यायचं आहे. मी जे काही आता तुम्हाला सांगणार आहे ना ते कोणा एकाला उद्देशून नाही, कोणा एका कुटुंबाला उद्देशून नाही, तर आपल्या समाजात जे घडत आहे ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे आणि ह्याच्यामध्ये बदल घडवून आलाच पाहिजे, ह्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण आपल्याला ना खूप खोटी सवय आहे. फादरांचं प्रवचन झालं ना की त्याच्यावर आपण त्याचं काय म्हणतात चिडफाड करतो, पोस्टमॉर्टम करतो त्याची. आणि मग फादर कोणाला बोलले, आपल्या सेंटरवरती आपण एकत्र आल्यानंतर हा आज फादरने ना ह्याची बरोबर वाट लावली, फादरने ना याला बरोबर सुनावलं, किंवा ट्रेनमध्ये जाताना आपल्याकडे दुसरा काही विषय नसतो ना, मग फादरांच्या प्रवचनाची चिडफाड करायची आणि फादर कोणाला बोलले, फादर कोणाला बोलत नाहीत. परंतु इंग्रजीमध्ये मस्त एक फ्रेज आहे, if the hat fits you wear it. जर तुम्हाला टोपी बसत असेल ना, मी जे काही सांगत आहे ना ते तर तुम्हाला वाटत असेल की फादर मलाच बोलत आहे, तर तुम्ही मग तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणा, ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे माझं प्रवचन झाल्यानंतर तुम्ही एकामेकाला सांगू नका आज फादर नितीन जे बोलले ना ते ह्या व्यक्तीलाच बोलले, कारण मी जे काही आता सांगणार आहे ना ते आपल्या समाजात जे घडत आहे ते सांगणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे आपलं सुरुवात केली लग्नाने ना, मांडवाचा दिवस झाला, लग्नाचा दिवस आणि सौदियो, 3 दिवस मी सांगितलं ना, त्याच्यामुळे तेच उदाहरण घेऊन आता माझं प्रवचनाला मी कंटिन्यू करणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हल्ली आपल्या इथे लग्नाचे कालावधी संपत आलेला आहे, जवळजवळ 99% लग्न कालावधी संपलेला आहे. परंतु आज जे काही आपण लग्न कार्यामध्ये पाहत आहोत, ज्या फॅड जे आलेले आहेत त्याच्यामध्ये आपण थोडा वेळ मनन चिंतन करूया. पहिला मुद्दा म्हणजे फटाक्याचा. बऱ्याचशा वर्षापूर्वी फटाके आपल्याकडे बंद झालेली होती, परंतु आता पुन्हा ती आलेली आहेत. आणि रात्री अपरात्री कधीही कोण झोपला आहे ह्याचा विचार न करता ही फटाके फोडली जातात. माझ्या बंधू भगिनींनो, विचार करा, एखादा वयोवृद्ध व्यक्ती किंवा एखादं ताणं बाळ ज्यांना झोपण्यासाठी कसरत करावी लागते आणि कुठे सुखाची थोडी झोप लागली असेल, ह्याच्यात एखादा मोठा धमाका झाला की त्यांची झोप मोड होते. एक झालं. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या फटाक्यासाठी आपण छोट्याशा अमाऊंटमध्ये फटाके येत नाहीत, आपल्याला फटाक्याची आतिषबाजी करायला खूप आवडते आणि म्हणून आपण महागडी फटाके आणतो. काही दिवसापूर्वी काही तरुणांशी संवाद साधत होतो आणि मी सांगितलं, अरे ह्याच्या लग्नात एक 10-12 हजाराची फटाकी. फादर काय बोलता, 10-12 नाही 50-60 हजाराची फटाकी लागतात, त्याच्याशिवाय त्याच्या खाली व्यवहारच नाही.
अशी परिस्थिती आपल्या इथे येत आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण ती फटाके जाळत नाहीत तर त्या 50-60 हजाराची राख करतो, राख. ती राख कुठेतरी थांबली पाहिजे. तिसरी गोष्ट, माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, एका लग्नामध्ये मी होतो. माझ्या बाजूला जवळजवळ 20 गाड्या अशा रांगेत उभ्या होत्या. एक व्यक्ती आली, त्यांनी फटाक्याची माळ अशी लावली आणि फटाके फोडायला सुरुवात केली. ते फटाके फोडत असताना त्याची ठिणग्या अशा उडत होत्या. बंधू भगिनींनो, विचार करा, एखादी ठिणगी त्या गाडीच्या पेट्रोल लीक असेल किंवा त्या पेट्रोलच्या टाकीकडे गेली, उडली आणि ते एक धमाका जर झाला तर तेथे काय होईल? दुसरं, आपल्याला थोडंसं हिरोगिरी करायला खूप बरं वाटते, तर काही जण हातामध्ये फटाके घेतात आणि मग ते हातात, जर त्याच्या हातात फटाका फुटला तर, किंवा तो मग असं उडवतात आणि उडवताना त्या फटाक्याची दिशा चुकली आणि कुठे वधूवराच्या बाजूने दिशेने तो फटाका गेला, होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही. ज्या वधूवरांसाठी आपण येतो, ज्या वधूवरांसाठी आपण आपला वेळ देतो, त्यांच्या हर्षामध्ये आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी आणि तो द्विगुणित करण्यासाठी आपण तेथे येतो. आणि अशा वेळेला माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, काही अनर्थ घडलं तर काय, ह्याचा विचार कधी आपण केला आहे का? दुसरा महत्वाचा मुद्दा बंधू भगिनींनो, आपल्या इकडे आता एक वेड फॅड आलेला आहे आणि ते म्हणजे नावळ 11 नंतर घरी पोचवायची. जी नावळ 8 वाजेच्या अगोदर आपल्या इकडे पोचायची आणि तीही जर पोचली नाही तर वाटेमध्ये बाजेवाले ना नावळ सोडून जायचे. ती नावळ आता 11 नंतर, आता बँकेमध्ये वगैरे इकडे तिकडे ब्रेकशिप आलेले आहेत ना, तसं बँडवाल्याची पण ब्रेकशिप चाललेली आहे. ते येणार, बँड वाजवणार थोड्या वेळ, मग ते जाणार, मग पुन्हा आपलं डीजे चालू होतो, मग पुन्हा येणार, मग नावळीच्या वेळेला, अशी ती ब्रेकशिप चालू झालेली आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, विचार करा, ज्या वधूवरांचा आनंद आपण वाढवण्यासाठी येतो त्यांना आपण दुःख देतो, त्रास देतो. कसं देतो ते पण सांगतो. आमच्या पॅरिशमध्ये आम्ही एक प्रथा चालू केलेली आहे, ती म्हणजे सोमवारी मिसाला आल्यानंतर जेवढे वधूवर असतील तेवढ्यांना आम्ही चहा पिण्यासाठी आमच्या वर बोलवतो आणि त्यांच्याबरोबर गप्पा मारतो, लग्न कार्य कसं पार पडलं ते विचारतो. एकाला सांगितलं, अरे काय तुझा अनुभव? तर तो वर मला बोलला, फादर थोडा वेळ म्हणजे केक कापेपर्यंत जे हास्य माझ्या चेहऱ्यावर होतो ना ते नॅचरल होतं, त्यानंतर मी फक्त असे दात दाखवत होतो. इतकंच नव्हे माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तो बोलला की फादर शुक्रवार, शनिवार, रविवार व्यवस्थित झोप नाही आणि अशा वेळेला काहीकांना एवढी त्रास होतो. एक व्यक्ती कुमसराला आली, रविवारी लग्न होतं, शनिवारी सकाळी कुमसराला आली मिसानंतर. मला सांगितलं कुमसरा झालं, फादर मला ना तहान लागलेली आहे, मला पाणी द्या पाणी. मी सांगितलं का रे बाबा काय झालं? फादर तोंडामध्ये अल्सर आलेले आहेत, गरमी खूप वाढलेली आहे अंगात. का? कारण एवढे दिवस ओढ पडत आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण वधूवरांचा विचार करतो का की मी फक्त माझ्यासाठी? एकाने मला सांगितलं, आणि ही सगळी उदाहरणं मी जी तुमच्यासमोर ठेवतोय ही सत्य आहेत. एका नावळीमध्ये फक्त नावळ आणायला 60 ते 70 हजाराच्या बियर आणि दारू संपली. फक्त नावळ आणायला. लग्नात संपली ती वेगळी, ती न सांगत. आपण कोणत्या दिशेने जात आहोत? अजून एक व्यवहार आता आपल्या समाजात आलेला आहे, तो म्हणजे नावळ आणायला गेल्यानंतर आपण कचरा नेतो आणि तिकडे तो कचरा टाकतो आणि तो कचरा असा उडण्यासाठी मशीन आणतात आणि त्या मशीनच्या ते वाऱ्याने तो कचरा असं पसरवतो, मांडवात पसरवतो, तदनंतर घरामध्ये आणि रूममध्ये तो कचरा टाकतो. ही आपली संस्कृती आहे का? माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, दुसऱ्या दिवशी येऊन ते आपल्या नगरपालिकेचे कामगार साफ करतात. आपल्या समाजाकडे चार समाज आदराने पाहतात आणि they expect from us great thing. म्हणजे आपल्याकडे त्यांचं ना काहीतरी आशेने ती पाहत आहेत की हा कुपारी समाज, ख्रिस्ती समाज, हा समाज हा चांगला समाज आहे, आदर्श समाज आहे. हे आदर्श आपण त्यांना देतो का? हे आदर्श आपण त्यांना देतो का? आणि ह्यापेक्षाही थोडं पुढे जातो, आणि ते म्हणजे माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, रविवारी वधूच्या घरी केलेला कचरा तो भरतात, तो तोलतात. हा, ह्यांनी 5 किलो आणला काय, आपण वधूला वाराला जाणार ना आपल्या जावयाकडे, तेव्हा आपण किती न्यायचा? 10 किलो. कारण हम भी किसी से कम नहीं, आम्ही काय कमी आहोत का? काय चाललंय, काय चाललंय काय? ही आपली संस्कृती नाही आहे माझ्या प्रिय बंधू भगिनींनो. याला आळा घातलाच पाहिजे. रात्री अपरात्री आपण डीजे लावतो, नाचतो. बॉम्बेला 10 नंतर डीजेचं साऊंड बंद होतो. आपल्या इकडे ते येणार आहे, ते यायच्या अगोदर आपणच त्याला काबू केलं पाहिजे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मौज मजा करण्याची पद्धत आहे. पूर्वी नावळ येत नव्हत्या का? पूर्वी ज्यांची लग्न झाली कचरा न करता त्यांची लग्न टिकली नाहीत का? फटाके न फोडता ज्यांची लग्न झाली त्यांची लग्न व्यवस्थित संसार चालले नाहीत का?
हा प्रश्न आपण प्रत्येकाने विचारायला हवा. आणि काही आपले जे वयोवृद्ध आहेत, म्हणजे सिनियर आहेत, त्यांना मी प्रश्न केला की तुम्ही का नाही बोलत? फादर का बोलायचा, बोयला ते नावळ होडून जायच्यात, अशी परिस्थिती आहे. तुम्ही हसता परंतु अशी परिस्थिती आहे. मी सांगेन अशी नावळ सोडून गेले तरी चालतील, असं कोणाचं लग्न काही होणार नाही. उलट त्या लग्नावर देवाचा भरपूर असा आशीर्वाद येईल, कारण तो काहीतरी चांगल्या कार्यासाठी उभा राहिला किंवा ती चांगल्या कार्यासाठी उभी राहिली. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, मी तर सांगेन आपण लग्ना अगोदर मीटिंग घेतो. मीटिंग म्हणजे कारणाला असतात, त्याच्यामध्ये काय होते ते भरपूर आता काय सांगायची गरज नाही. ह्या मीटिंगमध्ये हा विषय घ्या, कोणीतरी जबाबदारी घ्या. कारण काही जण सांगतात, फादर आम्हाला माहितीच नव्हतं फटाके कोणी फोडली, फादर आम्हाला आमच्या या शेड्यूलमध्ये नव्हतंच, हे कचरं कोणी केलं, त्यांच्या मित्रांनी केलं, तिच्या मैत्रिणीने केलं. हे चुकीचं आहे. आणि जर माहिती नसेल तर आतापासून ती जबाबदारी घ्यायला सुरुवात करा. मटण किती आणायचं, ते काउंटरला कोण उभं राहणार, हे सगळ्या गोष्टी आपण डिसाईड करतो की नाही? मग ह्या गोष्टी का नाही डिसाईड करणार? पुढच्या वेळेला जेथे जेथे लग्न होतील तेथे तेथे मीटिंग्समध्ये हा विषय आला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे फटाके नाहीत, पूर्णपणे फटाक्याला बंदी आणा. दुसरा मुद्दा, कचरा करायचं नाही, करायचंच नाही. आणि जो करणार असतील एखाद्याला जबाबदारी द्या की बाबा रे, असं कोणी कचरा करत असेल तर तुम्हाला अधिकार आहे, आमच्या कुटुंबातर्फे आम्ही तुम्हाला नेमलेलं आहे, त्यांना सांगायचं कचरा करू नका, नाहीतर तुम्ही लग्नात ना आले तरी चालतील, आमच्या वरातीमध्ये नाही नाचलं तरी चालतील, आमची वरात व्यवस्थित येईल. परंतु हा स्टँड घेतलाच पाहिजे माझ्या प्रिय बंधू भगिनींनो. नाहीतर आपल्याकडे जो चार समाज पाहत आहे ते आपल्याला नाव द्यायला सुरुवात करतील. अजून एक मुद्दा, आणि तो म्हणजे कधी कधी आपण जेव्हा नावळ आणायला जातो किंवा आपण सोमवारी जेव्हा वारायला जातो त्यावेळेला एखाद्या व्यक्तीला आपण टार्गेट करतो आणि त्याच्या जीवनाविषयी वाईट वाईट बोलतो, किंवा कधी कधी गाण्याच्या रूपाने आपण वाईट वाईट बोलतो. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ही आपली संस्कृती नाही आणि म्हणून ह्यामध्ये परिवर्तन झालंच पाहिजे. प्रत्येक गावामध्ये ह्याविषयी मीटिंग्स घ्या, प्रत्येक गावामध्ये ह्याविषयी मननचिंतन करा, मंथन झालं पाहिजे आणि यामध्ये बदल झाला पाहिजे. यासाठी आपल्याला कृपा लाभावी म्हणून ह्या पवित्र रहस्यात सहभागी होत असताना प्रार्थना करूया. आमेन.